नमस्कार मंडळी, मी सरिता. पुन्हा एकदा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवर. कसे आहात सर्वजण? सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर हे बघा, पूजा वगैरे मी पूजेचा अगोदर <laughs> फोटो किती छान प्रसन्न वाटत आहे सर्वांना, त्याच्यामुळे श्री स्वामी समर्थ. आणि इकडे हे बघा, लगेच टो हे काय घेतलेले आहे तर ते आहे तोंडले. तर तोंडल्याची भाजी बनवायची आहे मला. तर मी इकडे तोंडले कट करून घेतले बारीक आणि लगेच मग कांदे दोन घेतले मोठाले, ते बारीक कट करून घेतले आणि तेलामध्ये छान असे लालसर होईपर्यंत परतून दिले. कारण ह्या भाजीचं कसं आहे ते कांदा जेव्हा ना थोडंसं लालसर होईपर्यंत परतला ना, कुरकुरीत झाला, तेव्हाच ती भाजी छान लागते. तर इकडे भाजी कट करून घेतली तोंडले, तर मी ते कढईत घातलेले आहे आणि त्यामध्ये हळद, लाल तिखट आणि मीठ घातलेलं आहे चवीपुरतं आणि ते घालून छान असं परतू दिलेलं आहे. पाणी टाकलेलं नाही त्यामध्ये. पाच मिनटं त्याला असं वाफेवरच परतू दिलं, थोडंसं नरम झालं आणि त्याच्यानंतर थोडंसं पाण्याचा शिपकारा घातलेला आहे त्यामध्ये भाजीमध्ये. जास्त नाही घालायचं कारण कोरडीच करायची आहे, वाफेवर होऊन जाते नरम भाजी ती. तर त्याच्यामुळे मग मी पाणी वगैरे टाकलं नाही. आणि ते कसे थोडेसे लालसर झालेले म्हणजे थोडेसे कवळे नाही आहे ते, थोडेसे असे जाड जाड आहे आणि त्याच्यातनं लाल पण बिया निघल्यात, तर असं पिकलेले आहे ते थोडेसे. मग त्याच्यामुळं त्याच्यामध्ये पाणी वगैरे घातलं नाही मी, कारण चव नाही लागत तशी छान. तर मग भाजी इकडे झाली आणि लगेच मुलांच्या डब्यासाठी त्यांच्यासाठी मी इकडे पोळ्या करायला घेतल्या. मी पटपट म्हटलं दोन चार पोळ्या करून घ्याव्या. आणि हे बघा, इकडे जी आहे ना ती गॅलरी आहे. इकडे मी आपला पोछा वगैरे ठेवते. कपडे एखाद्या वेळेस धुते नाही तर धुत पण नाही, आणि पण कपडे वाळू घालत असते गॅलरीमध्ये. छान सकाळी सकाळी छान असं ऊन पण येतं, इथून हवा लागते, पण आता सध्या थंडी तर जास्त हवा लागते, पण उजेड पण छान असं प्रसन्न वाटतं. सकाळी असं इक इकडनं दरवाजा उघडला की डायरेक्ट घरातमध्ये ऊन येतं, सूर्यप्रकाश, आणि छान असं घरात प्रसन्न वातावरण होतं, मस्त ऊन हवा सगळं असतं. तर इकडे लगे मी पटपट हे बघा पोळ्या करून घेते. छान असे पोळ्या चालू आहे माझ्या पटपट पटपट. आणि पोळ्या झाल्याच्यानंतर मी लगेच त्यांना मधातच मग वाढून दिलं. त्यांना जाय म्हणजे जायचं होतं तर मग आपल्या दोन चारच पोळ्या करून घेतल्या, कारण सकाळी सकाळी काही तेवढं सगळं होत नाही आणि बाकीचं नंतर करू म्हटलं. तर मग इकडे लगेच मी आली होती साफसफाई करायला. जा भिंतीचे जाळे वगैरे काढत होती, कारण दिवाळीच्या वेळेस कसं लायटिंग वगैरे लावली होती ना तिथं, तर मग त्याची चिकट टेप होती एक दोन ठिकाणी, ती काढ काढून घेतली. आणि जाळे तसे नव्हते, आता दिवाळीला साफसफाई केली होती, जास्त काही जाळे निघले नाही. पण कसं आहे, आमोशा असल्यामुळं मी काय केलं, थोडेसे जिथं जिथं काय दिसन जाळे वगैरे ते सगळं साफसफाई केली. कारण आमोशाच्या वेळेस कसं घरातली साफसफाई केली ना, घरातली जी काय निगेटिव्ह एनर्जी असते ना ती बाहेर जाते, नकारात्मक शक्ती म्हणतो आपण, तर ती सगळी सा म्हणजे ते राहत नाही. त्याच्यामुळे काय करायचं, आमोशाला सगळे जाळे जळमटे जे काय असतं ते काढायचं. परत मोठाल्या ज्या वस्तू असते त्यांच्या खाली पण ज्या घाण असते ती काढायची, ते हलवून हलवायच्या, छान म्हणजे चांगलं असतं तसं. त्याने मग घरात असं जास्त प्रसन्न हे नाही होत आणि अशी साफसफाई केली ते प्रसन्न वाटतं. त्याच्यामुळे मी काय केलं, सगळं थोडेफार जे आपलं जास्त मळलेलं नव्हतं पण मग थोडंफार करून घेतलं आणि सोफ्याच्या कवर पण ते सगळं काढून घेतलं. कारण इथं काय होतं, आंशचेच जास्त पेन्सिल शॉप करतो ना, तर त्याचे पेन्सिलचेच कचरा जास्त असतो या यामध्ये सोफ्यामध्ये, च्या तिन्ही सोफ्यामध्ये असं त्याचंच असतं जास्त. पेन्सिल शॉप केल्याने मी ते झटकलं तर तेव्हा मला जास्त दिसलं ते. आणि खा जेवतात पण तिथे, पण मग जेवल्यापेक्षा ना पेन्सिलचे शॉप केलेलं जास्त निघतं. तिथं बसतात पोरं, तिथं असं दिवसभर टी व्ही पाहतात, अभ्यास तिथंच करायचा. त्याच्यामुळं मग कसं ज्यांच्या घरात लहान मुलं आहे त्यांची अवस्था अशीच होणार सोफ्याची, असं म्हणायचं हे नाही. कारण लहान मुलाचं कसं आहे ना, आता थंडी आहे, खाली बसा पण नाही म्हणतायत, थंडी वा फरशी पण थंडी पडते तर आणि होणारच थोडाफार कचरा असं लहान मुलं घरात असले की. आणि इकडे लगेच सोफे वगैरे झटकून घेतले मी, कारण म्हटलं मग नंतर पूजा पण करायची होती मला, म्हणून मी जी काय होती ती साफसफाई ती सगळी केली. त्याच्या खालीहून पण व्यवस्थित झाडून घेतलं, कारण खाली पण दिवसभर बसतात ना मुलं, तर पेन्सिलचा कचरा होता, दुसरं काही नव्हतं. कारण रोज झाडून घेते मी सोफ्याच्या खाली, तर जास्त काही कचरा निघाला नाही. पण वरतीच फक्त भिंतीचं थोडंफार जे काय जाळे होते हॉलमध्ये ते झाडून खाली उभं राहून तेवढे काढून घेतले आणि फक्त सोफे झटकून घेतले, कारण दुसरं काही नव्हतं जास्त घाण झालेले. दिवाळीलाच मी सगळं घर स्वच्छ केलं होतं, पण अमावस्या असल्यामुळं मग मी आज पण थोडंफार केलं. आणि चांगलं असतं अमावस्येच्या दिवशी असं करणं, घरातली साफसफाई आवश्यक करावी सर्वांनी. घरा घरातली साफसफाई. आणि ते झाल्याच्यानंतर लगेच इकडे किचनमध्ये आले मी. तर किचनमध्ये काय झालं, लाईट होता चालू, पण मग मी रो म्हणजे पाठीमागून ठेवला असा कॅमेरा, त्याच्यामुळे थोडासा अंधार दिसत आहे. लाईटा पण चालू लावलेले आहे वरती आणि इकडनं उजेड होतो ना, त्याच्यामुळे कॅमेरावरनं अंधार पडतो. आणि किचनमध्ये जी खिडकी आहे, स्वयंपाक करते ना मी, तिथे थोडेफार आपले तेल वगैरे उडतं, मग त्याच्यामुळं थोडंफार होतेच जाळे, जास्त काही झाले नव्हते. पण मग मी वरतून वरतून नुसतं झाडू मारून घेतला सगळीकडनं, ज जेवढं काय दिसलं ते तेवढं काढलं. देवाचे भांडे पण घासून ठेवले होते एका साईडला. आणि लगेच इकडे बे ह्या रूममध्ये आले. इकडे पण मग जे काय दिसले मी जाळी, इथं तर काही झाले नाही, कारण इकडे काही जास्त वापर नसतो, म्हणजे आपलं काही जेवण वगैरे जास्त असं कचरा होत नाही त्याच्यामुळं. आणि जे काय होतं ते सगळं झाडून घेतलं तिथलचं. आणि इकडे लगेच फरशी पुसायची होती मला, तर मग मी त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं, थोडंसं गोमित्र टाकलं.
आणि थोडीशी चिमूटभर हळद घातलेली आहे. हे एवढं घातलं ना त्याने का आणि त्याने फरशी पुसायची आमोशाला, शनिवारी पण पुसायची, नाही आमोशाला तसे शनिवारी पुसायची, पण आमोशा पौर्णिमाला नेहमी अशी फरशी पुसली ना चांगली असती. घरातली सगळी निगेटिव्ह एनर्जी निघून जाते आणि फरशी पण असं स्वच्छ निसती निघते, कारण त्यामध्ये मीठ असतं ना, त्याच्यामुळे फरशी पण अशी चमकायला लागती, क्लीन एकदम अशी क्लीन दिसती. कारण आपले कसे तर सगळ्यांच्याच अशा व्हाईट फरशी आहे तर छान निघते मीठ घातल्यावरती. तर मग इकडे मी त्यामध्ये थोडंसं घातलं होतं, त्याच्यामुळे मीठ, गोमूत्र आणि थोडंसं हळद आणि लगेच उंबरठा पूजन करून घेतलं, कारण साडेदहाच्या नंतर लागली होती ना अमावस्या, म्हणून मग मी उंबरठा पूजन पण केलं, रांगोळी काढली, उंबरठा पूजन करून घेतलं. अमावस्या असल्यामुळे पौर्णिमा अमावस्या शनिवारी आपलं जसं चांगलं असतं करणं करणं गुरुवारी, तर त्याच्यामुळे काय केलं मी उंबरठा पूजन आज तर नित्यनियमानं क केलं मी अमावस्या लागल्याच्या नंतर. दुसरं काही नाही त्याच्यामध्ये, फक्त म गोमूत्र आणि हळद घालायची आणि त्यांना ले उंबरठ्याला लेप द्यायचा, पुसून घ्या आणि वरती येऊन रांगोळी काढली, एवढंच केलं. लगेच इकडं पूजा करायला घेतली मग मी. तर देवारा पण थोडाफार साफ केला इकडे, देवाऱ्याच्या वरची धूळ वगैरे सगळी झटकून घेतली. आतमधले पण कपडे जे काय होते ते सगळे बदलून घेतले, चेंज केले आणि दुसरे जे धुतलेले कपडे आहे ना ते सगळे खालचे देवाचे वस्त्र म्हणतो आपण ते टाकलेले आहे. आणि साईडनं जे चौरंग वगैरे ते सगळं स्वच्छ करून घेतला आणि स्वामींचे फोटो पण व्यवस्थित असे गुलाबजल टाकून वरतून छान असे कपड्याने पुसून घेतले व्यवस्थित. गुलाबजल भरपूर गुलाबजल टाकलं मी आणि छान असे सगळे पुसून घेतले. ते भगवान बाबाचा पण फोटो आहे तो पण व्यवस्थित गुलाबजल टाकून बा पुसून घेतला. आणि त्याच्यानंतर साईडला जो चौरंग आहे ना त्याच्यावरचा पण कपडा बदलला आणि जे फोटो आहे ते पण व्यवस्थित साईडला खाली घेऊन पुसून घेतले गुलाबजलाने. त्याला पण हळदी कुंकू लावून व्यवस्थित अशी स्वच्छ पूजा केली, म्हणजे मस्त पूजा केली, अशी फ्रेश वाटण, अशी धूळ कुठंच नाही. मस्त सगळं स्वच्छ केलं देवघर पण, फक्त एवढाही फक्त बाजूला घेतला नाही, साईडला तिथेच ठेवलं. फक्त जा वरच्यावर जी धुळा दिसली ना जिथे जिथं ते सगळं स्वच्छ केलं. देव पण छान असे लिक्विडनं घासून काढले, छान लिक्विडनं आंघोळ घातली देवाला पण. मग ते कसे पितळाचे असतात ना तर ते मग स्वच्छ निघते त्या लिक्विडनं, म्हणून पितांबरीने नाही घासत मी. पितांबरीने नंतर डाग पडतात आणि हिरवे पडतात ते, त्याच्यामुळे त्या लिक्विडनं घासले. लिक्विडनं देव छान निघते आणि पितांबरीनं तांब्याचे भांडे छान निघतात. तर त्याच्यामुळे इकडे लगेच पूजा वगैरे झाली आणि मी काय झा ही रांगोळ वगैरे काढली. आणि एक सांगते तुम्हाला, नित्यसेवाचं पुस्तक घेतलं ना त्याच्यामध्ये मला ना गुलाबाची पाकळी दिसली, तर ती कधीच वापरली नाही, पण अचानकच पुस्तकाला पाठीमागून होती. तर मी पण आश्चर्य झाले कसं काय पाकळी आली म्हणून, कारण मी दोन तीन दिवसापासून वाचायला घेतली तेव्हा नाही पडली आणि आजच अचानक माझ्या हाताला लागली ती पाकळी, <laughs> म्हणून मी ती तुम्हाला दाखवत होती. आणि हे बघा, आणि माझ्या तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा मला कमेंटमध्ये. नवीन कोणी असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि हे बघा सगळी रांगोळी वगैरे झाली. माझे जे वाराचे निशे हे असतात ना, साशे म्हणतो आपण ते, तर ते काढले वारानुसार येते. आजचा वार शनिवार, तर शनिवारचे काढले, माझे आठ दिवसाचे आठ असतात ते. आणि त्याच्यानंतर इकडे आरती झाली. तर इथेच आता मी व्हिडिओज एंड करते. सर्वांना आता बाय बाय, भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. हे बघा इथे पाकळी दाखवत होते तुम्हाला मी, छान अशी पाकळी भेटलेली आहे. तर चला इथेच मी आता व्हिडिओचा एंड करते. भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.